सूर्य कुणाला झाकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. सूर्य कुणाला झाकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. सावित्रीच्या लेकी आम्ही, आम्हाला रोखायची कुणाची ताकद नाही, कुणाची ताकद नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुख्याध्यापक, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीबद्दल आपण येथे बसलो आहोत. तरी मी तुम्हाला त्यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी आशा बाळगते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ह्या आपल्या देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाई अवघ्या नऊ वर्षाच्या असताना त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला वाचायला शिकविले. क्रांतीज्योती सावित्रीबाई व ज्योतिबांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. त्यांच्या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. लोक त्यांच्यावर शेण, चिखल, दगड फेकत, पण त्या डगमगल्या नाही. त्यांनी आपले शिकविण्याचे काम चालूच ठेवले. दुर्दैवाने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्या त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.